नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजची तारीख आहे 14 आणि काल 13 तारखेला आम्ही आलो घरी. आम्ही म्हणजे माझ्यासोबत विकी पण आलेला आहे, लहाना भाऊ. आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या. भरपूर दिवसापासून मी तुम्हाला काहीच रिप्लाय वगैरे पण केलेला नव्हता. आणि आज आहे ना पार्लरमध्ये गर्दी होती. काल पण आल्यापासून पार्लरमध्येच होती, रात्री उशीर झाला. जो व्हिडिओ तिथं शूट केलेला आहे नानखुर्द यात्रेचा, तो पण तुमच्यासोबत एडिट करून शेअर करायला जमलं नाही. मग म्हटलं आज व्हिडिओ तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायलाच पाहिजे. मग तुमच्या ज्या कमेंट्स आलेल्या आहेत ना सगळ्या, तर त्या कमेंट्स म्हटलं आता त्याच्यावर उत्तर देऊन घेते. आणि तुम्ही पण वाट बघतात व्हिडिओची, तर त्याच्यासाठी म्हटलं. तर पहिली कमेंट मी वाचून दाखवते तुम्हाला आता. दामिनी पवार या ताईंची कमेंट आहे. त्या म्हणतायत सनस्क्रीन कोणती वापरावी आणि तुमचे व्हिडिओ छान असतात म्हणे. Thank you ताई. आणि सनस्क्रीन आहे ना, मी अल्ट्रा शेअरची वापरलेली आहे, ती खूप छान आहे. अजून असतात 2-3 प्रकारच्या, पण अल्ट्रा शेअर आहे ना खूप बेस्ट आहे. त्याच्यानंतरची कमेंट आहे ज्योती कांबळे या ताईंची. त्या ताईंनी 2-3 कमेंट्स केलेले आहेत आणि विचारलेलं आहे की म्युझिक जे आहे ना, जे फ्लूटचं म्युझिक मी वापरते ते तुम्ही कुठून डाउनलोड केलं आहे किंवा काय, म्युझिक कोणत्या पिक्चरमधले आहे सांगा ताई. तर हे जे म्युझिक आहे ना, हे कोणत्याच पिक्चरमधलं नाही आहे. मी पण एका जणाच्या व्लॉगमध्ये ते ऐकलं होतं आणि मग मला ते आवडलं. तर मला ते मी त्या व्लॉगरला विचारलं पण होतं कुठून डाउनलोड केलं वगैरे, पण ते म्हटले की माझ्याजवळ नाही आहे त्याची लिंक वगैरे. मग मी माझ्या भावाला सांगितलं होतं, मग म्हटलं हे म्युझिक मला पाहिजे म्हटलं. मग त्याने मला ते गुगलवरून डाउनलोड करून दिलं होतं. तर ते त्याने कसं केलं ते काही मला पण माहिती नाही. आणि गुगलवरून त्याने ते म्हणजे काय केलं, त्याने ते म्युझिक सुरू केलं आणि गुगलवर ते ऐकवलं आणि त्याच्यानंतर ते म्युझिक तिथं आलं होतं आणि मग ते तिथून डाउनलोड केलं होतं आम्ही. पण ते कोणत्याच पिक्चरमधलं म्युझिक नाही आहे. कविता सादेर या ताईंची कमेंट आहे की ताई मोठा भाऊ खूप शांत आहे म्हणे. मग हा मोठा भाऊ शांत आहे, जास्त बोलत नाही, तो कमी बोलतो, पण मग मुद्द्याच्या वेळेलाच बोलतो त्याला जे बोलायचं ते. आणि लहाना जो आहे ना तो जास्त बडबड करतो, खूप कॉमेडी करतो, तो घरामध्ये सगळ्यांना हसवत राहतो, असं त्याचा स्वभाव आहे. त्याच्यानंतरची कमेंट आहे सर्वज्ञ या नावावरून, ताई तुम्ही मानभाव आहेत का? हो, आम्ही मानभावपंथी आहोत, म्हणजे मी आहे फक्त इकडं. मागे एका व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट होती की तुमच्या सासूबाई पण मानभावपंथी करतात का म्हणे. तर नाही, मी इकडे जिथे सासरी आली आहे ते कोणीच मानभावपंथी करत नाही, फक्त मी एकटीच मानभावपंथाचं करत असते. नंतरची कमेंट आहे तात्या पवार या नावाने. त्या ताई म्हणतात तुमचे कानातले सोन्याचे आहेत का म्हणे. तर हे जे कानातले आहेत ना घातलेले मी, हे सोन्याचे नाही आहेत, हे 150 रुपयाचे कानातले आहेत. पण आहेत ना ते इतके मस्त भेटून गेले आहेत ना, ते पाण्यामध्ये वगैरे असे नेहमी आंघोळ करताना वगैरे पण कायम डेली कानात असतात, पण त्याची पॉलिश वगैरे काहीच गेलेली नाही आहे आणि ते सोन्याचेच वाटतात असं आहे. तर सोन्याचे नाही आहेत ते, साधे कानातले आहेत.
आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे मानसी पाटील या ताईंची. त्या म्हणतात, तुमचा लहान भाऊ पोलीस कॉन्स्टेबल आहे का आणि अक्कांना मुलगा नाही आहे का? तर हो, माझा लहान भाऊ जो आहे ना तो पोलीस कॉन्स्टेबल आहे मुंबई या ठिकाणी आणि अक्कांना मुलगा नाही आहे, मुलबाळ नाही आहे त्यांना. तर ती स्टोरी कधीतरी अक्कांच्या तोंडूनच तुम्हाला, माझ्या अक्का जी आहे ना त्याच्या तोंडूनच तुम्हाला सांगेल काय जे आहे ते, ठीक आहे. तर पुढची कमेंट आहे, कुठले स्थान म्हणे, रोहन प्रवीण पाटील यांचीवाली कमेंट आहे. जे स्थान दाखवलं होतं मी, जे मंदिर दाखवलं होतं ते कुठलं आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर ते जे ना माझ्या माहेरचं मंदिर आहे, जे मी जिथं मी गेलेली होती ना नानखुर्दा इथं, तर तिथलं ते मंदिर आहे, तिथलं ते मांडलिक स्थान आहे, पण खूप जागती ज्योत आहे आणि म्हणजे खूप छान आहे. म्हणजे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं तिथं आणि खूप भारी वाटतं. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे तात्या पवार यांचीच आहे, ताई तुमचे कानातले सोन्याचे आहेत का? तर मी आधीच सांगितलं की नाही. त्याच्यानंतरची कमेंट आहे शीतल पाटील यांची. या ताई म्हणतात, ताई जिया कोण आहे? ती माझी फ्रेंड आहे, तिला पूजा पण म्हणतात का? तर जिया माझी सख्खी मावस बहीण आहे आणि तिचं नाव पूजा आहे घरी आणि नंतर मग स्कूलमध्ये वगैरे तिचं जिया असेल म्हणजे जिया आहे, पण आम्हाला तिचं पूजाच माहिती आहे, आम्ही आधीपासून तिला पूजाच म्हणतो, पूजा नाव आहे तिचं दुसरं घरचं. त्याच्यानंतरची कमेंट आहे रिजवाना शेख, नाइस वीडियो दी, मेरे लड़की को भी स्ट्रेटनिंग का ये मशीन लेना है, लेकिन कौन से कंपनी का लेना चाहिए और कर्ली हेअर भी होने चाहिए, ऐसा बताओ ना दी प्लीज़. तर तुम्हाला जर स्ट्रेटनिंगचं मशीन घ्यायचं आहे तर तुम्ही आयकॉनिकचं घेऊ शकता, आयकॉनिक प्रोफेशनल म्हणून. तर थोडं महाग मिळेल पण खूप छान आहे. आणि जर तुम्हाला जास्त इन्व्हेस्ट करायचं नसेल, जास्त पैसे खर्च करायचे नसेल तर 1200 रुपयापर्यंत याचं फिलिप्सचं मिळतं, ते पण खूप छान आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि जे 2 in 1 असतात ना, मग त्यांची कुठली कंपनी वगैरे नसते, तर ते जास्त दिवस टिकेल का नाही असं काही सांगता नाही येत. आणि स्ट्रेटनिंगचं जे मशीन आहे ना त्याच्याने पण आपण कर्ल्स करू शकतो, पण कसं करायचं वगैरे ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देईल. त्याच्यानंतरची कमेंट आहे कविता पाटील या ताईंची. या ताई विचारताय, ताई तुझी तब्येत कमी झाली आहे आता? हो, माझी तब्येत कमी झालेली आहे, कारण मी कंटिन्युअसली आता फिरायला जाते रोज 1 तास सकाळी. संध्याकाळी रोज काही जमत नाही, कधी जाते कधी काही जात नाही, पण सकाळी जेव्हा 1 तास जाते ना तेव्हा कंटिन्युअसली एकदम फास्ट वॉकिंग मी करते. आणि व्यायामाला पण काही वेळ मिळत नाही आता पाहिजे तसं, कारण सीझन सुरू झालेलं आहे पार्लरचं, तुम्हाला माहिती की लग्न सराई वगैरे काही हे ते सगळं चालू आहे, त्याच्यामुळे मग व्यायाम करायला पाहिजे तसा वेळ काही मिळत नाही. पण एवढं तेवढं 15-20 मिनिटं माझं जे थोडंफार करायचं असतं ते मी करते फक्त. त्याच्यानंतरची कमेंट आहे मेघा बदाने या ताईंची. त्या म्हणतात, ताई तू म्युझिक कुठून घेते ते सांग, कॉपीराईट यायला नको प्लीज, लगेच सांग. लगेच म्हणजे त्यांनी 3 दिवसापूर्वी कमेंट केलेली आहे, पण तुम्हाला माहिती आहे की गावाला वगैरे गेलेली होती आणि तिथं नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होता आणि घरी इथं कसं वायफाय आहे तिथं नेटवर्क आपलं कसं थोडंसं खेडेगावामध्ये नसतं एवढं. मग त्याच्यामुळे मी कमेंट्स आणि वेळ पण नव्हता मला कमेंट्स वगैरे वाचायला आणि रिप्लाय करायला, त्याच्यामुळे मग मी काही केलं नाही. हे जे म्युझिक मी घेतलेलं आहे ना, ते गुगलवरून घेतलेलं आहे, त्याला कॉपीराईट येत नाही. तर आपण तसं सर्च करून घ्यायचं आणि कोणतं म्युझिक घेतल्यानंतर किंवा काय कॉपीराईट येतं ते आपल्याला "no copyright music for vlog" असं आपण तिथं टाईप करायचं आणि जे म्युझिक येतात ना ते डाउनलोड करायचं आणि आपण पाहून घ्यायचं ते एकदा. आणि आपण जे म्युझिक वापरलेलं आहे ना, तर ते क्रोमचं YT स्टुडिओमध्ये जाऊन आधी चेक करून घ्यायचं त्या व्हिडिओला. ते जर कॉपीराईट आलेलं असेल तर ते आपल्याला चेंज पण करता येतं. यूट्यूब स्वतःसुद्धा आपल्याला ते इथं म्युझिक दिलेले असतात, तिथून पण ते आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतरची कमेंट आहे रुपाली पाटील. या म्हणतात, ताई माझी भाकर फाटते, काहीतरी ट्रिक सांग ना. तर तुमची कोणती भाकर फाटते, सगळ्याच फाटतात का काय ते पण मला सांगा. आणि सगळ्यात जर फाटत असतील तर काय ट्रिक आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आता जेव्हा भाकरी करेल ना त्यावेळेला सांगेल का फक्त ज्वारीची भाकर फाटते. ज्वारीची भाकर जर फाटत असेल फक्त तुमची, तर ते पीठ आहे ना जास्त दिवस झालं असेल त्याला दळून, आणि जर तुमचं जास्त दिवस झाले असेल तर एक तर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून मग ती भाकर करायची, नाहीतर मग थोडीशी कणिक टाकून घ्यायची, असं करायचं. नाहीतर मग काय 8-10 दिवसाच्या आत जर आपण भाकर केलं तर ते काही फाटत नाही. पण तरी जेव्हा भाकर करेल ना त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेल मग कशी करायची व असं. आणि त्याच्यानंतरची आहे शीतल पाटील यांची. त्या म्हणतात, कोणत्या कॉलनीत राहतात तुम्ही अमळनेरला? तर मी देशमुख नगरमध्ये राहते, धुळे रोडला.
DD Nagar, Dhule road, Bharat gas एजन्सीच्या पाठीमागे, कलागुरुच्या अगदी मागे.
तर असं आहे, तुम्हाला आता कृष्णाने पूर्ण ॲड्रेस सांगून दिला. त्याच्यानंतरची कमेंट आहे कविता बागुल. या म्हणतात, नानखुर्द माझ्या काकूंचं माहेर आहे ताई, मी पण या मंदिरात गेली आहे. अरे वा, म्हणजे तुम्हाला माहिती असेल आमच्या म्हणजे आपल्या मंदिराची महती काय आहे ते. आणि आता आहे ना, आता नवीन बांधकाम झालेलं आहे, त्याच्यानंतर पण तुम्ही आल्यात का ते मला नक्की सांगा. आधी जुनं मंदिर होतं तेव्हा थोडंसं छोटं होतं, पण छान होतं ते पण मस्त होतं. आणि आता हे खूप मोठं मंदिर झालेलं आहे माहेरी. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे प्रिया ढोके, छान झाले आहे ताई मेकअप, मला ना थोडी प्रोडक्टची माहिती पाहिजे होती. तर तुम्हाला नेमकं कोणत्या प्रोडक्टची माहिती पाहिजे होती ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसं ज्यांनी जे कमेंट्स विचारलेले आहेत ना, जे प्रोडक्टची माहिती विचारले ते मी सांगणारच आहे. त्याच्यानंतरची कमेंट आहे रुपालीची. तर ही मला ताई म्हणू देत नाही, ती म्हणते की तुझ्यापेक्षा लहान आहे म्हणे. मी म्हटलं ठीक आहे. ताई पर्सनल माझ्यासाठी सांग ना फाउंडेशन, पाहुणे आले की पाहिजे लावायला. तर पाहुणे आले की त्याच्यासाठी पाहिजे तर PSCचं खूप छान आहे, म्हणजे कसं रिजनेबल रेटमध्ये येते आणि त्याचा शेड तुमच्या याच्यानुसार तुम्ही घेऊन घ्यायचा. खूप मस्त येते, लाईट वेट आहे आणि म्हणजे थांबा. खूप मस्त येते फाउंडेशन, एकदम लाईट वेट आहे आणि पटकन ब्लेंड होतं आणि वाटत पण नाही, इतकं हेवी पण नाही आहे, चेहऱ्यावर जास्त मेकअप केल्यासारखं पण वाटत नाही, छान आहे. नंतरची कमेंट आहे तन्मय गोंडल यांची. त्या ताई म्हणतात, ताई फुल कव्हरेज फाउंडेशन नेम सांगा. तर फुल कव्हरेज फाउंडेशन जे आहे ना ते हुडा ब्युटीचं आहे, एकदम म्हणजे इतकं थिक आहे ना ते, तर त्याच्यामध्ये अक्षरशः आपल्याला दुसरं पातळ फाउंडेशन मिक्स करावं लागतं आणि तेव्हा ते चेहऱ्यावर लागतं. हुडा ब्युटीचं तुम्ही एकदम थोडेसे डॉट जरी घेतले तरी ते पूर्ण चेहऱ्यावर म्हणजे एकदम छानपैकी पसरून जातो, म्हणजे पूर्ण मेकअप होऊन जातो. आपल्याला डेली यूजसाठी पण पाहिजे असेल तर. पण ते खूप जास्त थिक आहे, त्याच्यात काहीतरी मिक्स करायला लागतं आपल्याला असं आहे. आणि ते 2 ते 3 हजारापर्यंत एक फाउंडेशन मिळतं असं. त्याच्यानंतरची कमेंट आहे Ashwini Nabade, wow nice makeup. ताई तुम्ही नवरीच्या मेकअपसाठी किती पैसे घेतात? तर याचं उत्तर कसं आहे माहिती आहे का, नवरीच्या मेकअपमध्ये तुम्हाला मेकअप कुठला हवा आहे याच्यावर पण डिपेंड आहे. आणि दुसरी गोष्ट मेकअप हां, आणि मेन म्हणजे आता जो मेकअप केला होता तर त्याच्यामध्ये 3 मेकअप होते, 3 लुक होते ते, आणि 19,000मध्ये तिघं लुक होते.
तुम्हाला काय काय हवंय ते पण डिपेंड आहे.
तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. आणि जर बाहेर गावी असेल तर त्याचे वेगळे चार्जेस असतात, म्हणजे किती लांब जायचं आहे वगैरे, एक मुक्काम होतो. तर मग माझं इथलं जे पार्लरचं डेलीचं चालतं ते 1000-1,500चं ते समजा नुकसान होतं मग मी बाहेरगावी गेल्यानंतर, मग त्याच्यामुळे ते चार्जेस असे असतात बाहेरगावी जाण्याचे 2-3 हजार एक्स्ट्रा असतात. तर हा जो मेकअप होता तो 19,000मध्ये होता आणि बाकी मग वेगळं असतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची कमेंट आहे राणी वाघमारे, ताई मी क्लास लावला आहे, 25,000 फीज घेतली आहे, फीज जरा जास्त वाटते मला. तुम्ही क्लास कुठं लावलेला आहे ताई? आणि 25,000 फीज आहे, पण त्याच्यामध्ये काय काय आहे याचे पण म्हणजे जर पूर्ण प्रोफेशनल तुमचा क्लास असेल ना तर मग आता तितकीच फी आहे सगळीकडे, 25 ते 20,000 फी आहे. जर थोडं खेडेगाव असेल तर मग तिथं थोडी कमी फीज आहे, पण आता जनरली एवढीच फीज आहे. आता माझी बहीण पण घेते ना क्लासेस, तर तिच्याकडे पण 20-25 हजार असं सगळं आहे म्हणजे क्लासेसच्या फीजमध्ये.
पण तुम्ही ट्राय
आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्ही प्रयत्न करा की सगळं त्यांच्याकडून शिकून घ्या, सगळं जे ब्रायडल मेकअप, सगळं प्रोडक्ट्सचं नॉलेज वगैरे असं जास्तीत जास्त यूट्यूबवरून वगैरे इकडून तिकडून माहिती पण घ्यायची. आणि आपले ज्या काही प्रश्न असतात वगैरे ते इथे क्लासमध्ये पण आपण विचारायचं, प्रॅक्टिस करायची भरपूर. आणि प्रॅक्टिस करताना मेकअपमध्ये किंवा काही गोष्टी करताना तुम्हाला काय अडचण आली ते क्लास चालू असतानाच क्लासच्या मॅडमांना विचारून घ्यायचं. म्हणजे मग आपण जे काही शिकतोय, जे काही 25,000चे आपण जेवढं पेड करतोय त्यांना, तर त्याचा आपल्याला पुरेपूर फायदा होईल एवढा विचार करायचा आपण. त्याच्यानंतरची कमेंट आहे अर्चना गाडगे या ताईंची, खूप छान मेकअप झाला, स्ट्रेटनर कोणत्या कंपनीचे घ्यावे? तर मी आधीच सांगितलं, स्ट्रेटनर जे आहे ना माझं आयकॉनिकचं आहे प्रोफेशनल, आणि एक सर्वात आधी मी घेतलं होतं ते होतं फिलिप्सचं, तर ते 1200ला होतं. हे प्रोफेशनल आयकॉनिकचं जे स्ट्रेटनर आहे ते आहे साधारण 5,500चं. तर तुम्हाला जर पार्लरसाठी घ्यायचं आहे तर प्रोफेशनल असंच घ्या, कारण ते जास्त दिवस टिकेल. आणि जर स्वतःसाठी घ्यायचं आहे तर मग थोडं कमी रेंजमधले 1,500-2 हजारापर्यंत तुम्ही घेऊ शकता, कारण फक्त स्वतःसाठी यूज त्याचावाला ठीक होऊन जातो व्यवस्थित. प्रिया ढोके या ताईंची, ताई कन्सिलर पॅलेट कोणतं आहे तुझ्याकडे? तर माझ्याकडे 2 प्रकारचे कन्सिलर पॅलेट आहेत, ते मी तुम्हाला दाखवून देते आता.
बाप, हिला बघा शिकणार, फक्त तिला चान्सच पाहिजे मेकअपची पेटी ओपन करण्याचा वगैरे. तर हे पहा, हे एक आहे शॉपरेलचं येते, हे आहे. आणि हे पण खूप छान आहे कन्सिलर पॅलेट, हे पहा तुम्ही. आणि दुसरं हे आहे, हां, आणि हे एक आहे क्रायलॉनचं.
आणि हे क्रायलॉनचं.
तर आपलं ते सीझननुसार आपण वेगवेगळे मेकअप हे करत असतो. ठीक आहे, हे असं आहे, हे क्रायलॉनचं आहे. चला त्याच्यानंतर आता पुढची कमेंट वाचून दाखवते. पुढची कमेंट आहे सीमा पावले या ताईंची. ताई मेकअप प्रोडक्ट्सची लिंक द्या असं त्या म्हणतायत. तर लिंक माझ्याकडे सगळ्या प्रोडक्ट्सची नाही आहे, बाकीचे काही ऑनलाईन घेतलेत मी आणि काही म्हणजे दुकानांवरून असं शॉपवरून घेतले, लोकल शॉपवरून. आणि जे आहे घेतलेले ते माझा आधीचा जो मोबाईल आहे ना त्याच्यातून घेतलेले होते. तर मेकअपची लिंक तर आता सध्या तर नाही आहे, जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच लिंक शेअर करत जाईल प्रोडक्ट्सची. त्याची कमेंट आहे मम्मा लेडी या ताईंची. त्या म्हणतायत की जी वाईन कलरची साडी ना माझी, तर ती साडी कुठून घेतली असं विचारलं आहे, साडी कुठून घेतली म्हणे वाईन कलरची. तर ती इथूनच अंमळनेरमधून घेतलेली आहे. 2000ची ती साडी आहे. आणि इथलं जे सचिन कलेक्शन आहे ना, तर त्या त्या दुकानावरून ही साडी घेतलेली आहे मी. सेम साडी आपल्याला मिशोवरून पण भेटली होती. म्हणजे तुमची खूप जणांची कमेंट्स येत होत्या ना, तर मी मिशोवर सर्च केली होती, तिथं अशी साडी मला मिळाली होती. थोडासा डिफरन्स होता, पण मग ती होती काहीतरी 600 रुपयाची आणि ही 2000ची आहे. मग 2000 आणि 600मध्ये तेवढा डिफरन्स तर राहीलच ना. तर त्याचीवाली मी लिंक पण तुम्हाला दिली होती व्हिडिओमध्ये, मिशो प्रोडक्ट्सचे व्हिडिओ तुम्ही चेक करून पहा, तिथे तुम्हाला ती मिळून जाईल. थोडासा कलर डिफरन्स आहे आणि थोडं कापड वेगळं आहे, पण मग सेम आहे. त्याच्यानंतरची कमेंट आहे अथर्व तापस या ताईंची. त्या म्हणतायत, ताई माझी स्किन तेलकट आहे तर कोणतं फाउंडेशन वापरावे? तर तेलकट स्किनसाठी कोणतं शुगरचं फाउंडेशन आहे, शुगरचं तुम्ही घेऊ शकता. आणि लॉरियरचं पण आहे, लॉरियर आणि शुगर ELF हे पण तुम्ही, हे तिघांपैकी कुठलं पण फाउंडेशन तुम्ही घेऊ शकता. गोडसे या नावावरून या ताई म्हणतात, ताई मी जास्त गोरी पण नाही आणि सावळी पण नाही, तर मला एक कन्सिलर सजेस्ट करा. तर फक्त कन्सिलर लावण्यापेक्षा तुम्ही ना फाउंडेशन वापरू शकता आणि फाउंडेशन तुम्ही हे घेऊ शकता युरोप गर्लचं, हे पहा. आणि कन्सिलर फक्त वापरत नाही आपण, कन्सिलर आहे ना थोडंसं जिथं जास्त डार्क स्पॉट असतात ना तिथं आपण लावायचं आणि त्याच्यावर मग फाउंडेशन लावायचं असतं. तर पण फाउंडेशन जे आहे ना विदाऊट कन्सिलर आपल्याला वापरता येतं, तसं तुम्ही वापरू शकता. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच कमेंट्स तुम्हाला मी वाचून दाखवल्या, अजून भरपूर कमेंट्स आहेत, पण मग हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल, त्याच्यासाठी मग काही सांगत नाही. नेक्स्ट कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देईल ज्या ताईंनी विचारलं आहे त्यांच्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.